धनगर समाज बांधवांच्या आरक्षण लढ्यास एमके फौंडेशनचे महादेव कोगनूरे यांनी आमरण उपोषणस्थळी भेट देऊन दिला पाठिंबा. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे चालू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषणस्थळी एमके फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांनी राज्यातून उपस्थित असलेल्या उपोषणकर्त्यांची विचारपूस केली. यावेळी जालन्याचे दीपक बोराडे, बीडचे यशवंत गायके, अहिल्यानगरचे विजय तमनर, साताऱ्याचे गणेश केसकर, पुण्याचे योगेश धरम यांची तसेच राज्यभरातून आलेल्या समाजबांधवांची भेट घेतली. आपल्या वतीने आरक्षण लढ्यास पाठिंबा दिला. यावेळी सोलापूरचे उपोषणकर्ते माऊली हळणवर यांची प्रकृती स्थिर नसल्याने ते दवाखान्यात उपचार घेत असल्याने त्यांची विचारपूस करण्यासाठी तसेच या राज्यव्यापी आरक्षण लढ्यास पाठिंबा देण्यासाठी महादेव कोगनुरे यांनी दवाखान्यात जाऊन त्यांची भेट घेतली. समाजाविषयी सुरू असलेल्या लढ्यात आम्ही सक्रिय सहभागी असल्याचे सांगत संवेदना व्यक्त केल्या. या प्रसंगी कोगनुरे यांच्या समवेत दक्षिण सोलापूरचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण पाटील उपस्थित होते.